खरं तर व्हिडिओ करण्यामागचं कारण असं की राजकारणात मोठ्या व्यक्तींची नावे जेव्हा गुन्हेगारी प्रकरणात येतात तेव्हा संपूर्ण राज्याचं लक्ष त्या घटनेकडे लागलेलं असतं. एक नाव म्हणजे एकनाथ खडसे, महाराष्ट्राचे माजी मंत्री, भाजपाचे माजी नेते आणि राजकारणात एका बऱ्या राजकारण्यांपैकी एक. त्यांचं नाव नाही, पण त्यांचं जवळचं नाव आलंय एका वादग्रस्त रेव पार्टीच्या प्रकरणात. पुण्यात एका फार्म हाऊसवर रेव पार्टी सुरू असताना पोलिसांनी अचानक धाड टाकली. ड्रग्ज, हुक्का आणि मोठ्या लोकांची उपस्थिती. या पार्टीत एकनाथ खडसे यांचे जावई उपस्थित होते अशी माहिती समोर आली आहे. पोलिसांकडून नावे जरी अद्याप जाहीर झालेली नसली तरी सोशल मीडियावर चर्चा तुफान आहे. खडसे कुटुंबाने या प्रकरणावर अद्याप कोणती प्रतिक्रिया दिलेली नाही. राजकीय घराण्याचे सदस्य कायदेशीर चौकशीच्या कक्षेत यायला लागले तर सामान्य जनतेचा विश्वास ढासळतो का? या प्रकरणात केवळ एक रेव पार्टी नाही, तर सत्ताधाऱ्यांचे नागांचे वर्तन, जबाबदारी आणि मर्यादा या सगळ्यांवर प्रश्न उपस्थित करणारे आहे. तपास सुरू आहे, सत्य बाहेर येईलच, पण एक गोष्ट नक्की, कायदा सर्वांसाठी समान असलाच पाहिजे.